वारसदार आहेत, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची वारसदार आहेत. तुला सांगून ठेवतो, जसा तुझ्या मामाच्या त्या ठिकाणी पराभव झालाय, येत्या काळामध्ये पदवीधर मतदारसंघात तू कसा आमदार होऊन जातो आम्ही या महाराष्ट्रातील तरुण बघतो. मला सांगणं आहे त्या सत्यजित तांबेला या ठिकाणी एक साधू संतांचा तू आशीर्वाद आणि तळतळाट घेत आहे. या राज्यातल्या शेतकऱ्या कष्टकऱ्यांच्या लेकरांचा तू तळतळाट घेत आहे. बालाजी पाटील चाकूरकर नावाच्या मराठवाड्याच्या भूमिपुत्राचा देखील तू तळतळाट घेत आहे. तुझ्या या नाशिकच्या भूमीमध्ये आज आम्ही आहोत, तो संगमनेरचा आहे. या भूमीमध्ये आपण आलेलो आहे, तो पदवीधरांचं मतदान घेऊन आमदार झालेला आहे. तो एक दिवस या माझ्या बांधवांना भेटण्यासाठी आला नाही. काय कामाचे असे नपुंसक लोक आपण या शासनामध्ये घालून दिलेले आहेत? का म्हणून यांना आपण आपल्या उरावरती बसवून घेतला आहे? का म्हणून आपण यांचे गुलाम झालेलो आहोत? अहो, अशी प्रामाणिक माणसांना अन्याय अत्याचार आणि त्रास सहन करावा लागत आहे. गुन्हामध्ये तुम्हाला आम्हाला बसावं लागत आहे. मग एसीच्या खुर्च्या काय फक्त यांच्या बापाच्या नावाच्या आहेत का? म्हणून या शासनाला आम्हाला सांगायचं आहे, प्रस्थापितांच्या पोरांना तुम्ही आमदार करतात, खासदार करतात, मंत्री करतात, पण यापुढे सांगतो, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा आहे. ज्या शिवरायांनी या देशाला क्रांती शिकवली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला समता, बंधुता आणि संविधान दिलं, त्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे. म्हणून या महाराष्ट्रातील येथे असलेली माझी एक एक माता बहीण, माझा येथे एक एक बांधव हा एक महापुरुषाच्या विचाराचा वारसदार आहे. म्हणून येत्या काळामध्ये तुमच्या सत्तेचं समीकरण जर आम्ही बिघडवून नाही लावलं तर आम्ही ही शेतकऱ्याची अवलाद यापुढे काळात लावणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, आपली ताकद ही राजकीय दृष्ट्या दिसली पाहिजे. अहो, आपण सांगलीमध्ये कृष्णामाईच्या काठावरती आपलं आंदोलन चालवलं. मित्रांनो, कृष्णामाईच्या काठावरती आपण सांगलीला आंदोलन चालवलं. बाबांनी त्या ठिकाणी आपल्या कित्येक तरुणांच्या सोयी सुविधा केल्या. कालच्या दिवशी ज्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी